शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा 17वा दिवस. आज तर खरं आपण फेल काढण्याचा दिवस होता, पण आपल्या द्राक्ष बागेची स्टेज ही 1 ते 2 दिवस लेट असल्या कारणाने आपण फेल हे नंतर काढणार आहोत. तर मित्रांनो, आपण एक कीटकनाशक व बुरशीनाशकाचा एक स्प्रे टाकून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण रिजेंट व Z78 टाकणार आहोत. मित्रांनो, रिजेंटमध्ये घटक आपल्याला पिप्रोनिल 5% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो, याचा प्रामुख्याने उपयोग द्राक्षबागेमध्ये फुलकिडे, थ्रिप्स असेल, मिलीबग असेल, पांढरी माशी, चिलेट, पाने खाणारे किडे यावरती प्रामुख्याने मित्रांनो याचा उपयोग केला जातो. हे कीटकाच्या मज्जासंस्थेवरती काम करते, त्यामुळे कीटक लवकर मरण पावतात. व मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये अजून Z78 घ्यायचे आहे. Z78 हे कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये आपल्याला झिनेब 75% WP फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. व मित्रांनो, हे डाउनी मिल्ड्यू असेल, अल्टरनेटिव्ह लीफ स्पॉट असतील, पानावरील डाग असतील, यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, हे प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात काम करते, म्हणजेच हे रोग येण्याआधी चांगल्या पद्धतीत काम करते. व मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. याचे प्रमाण रिजेंटचे 200 लिटर पाण्यासाठी 250 ml घ्यावे व Z78 200 litre पाण्यासाठी 500 ml घ्यायचे आहे. मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला रिजेंटची 250 mlची 350 ते 400 रुपयापर्यंत बघायला मिळते. व मित्रांनो, Z78 650 ते 750 रुपयापर्यंत 1 किलोमध्ये आपल्याला बघावयास मिळेल.